नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. देऊळघाट येथे PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन उत्साहात साजरा. आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक PM Shri जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय देऊळघाट येथे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षणमंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस हा शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेस पुष्पमाला अर्पण करून झाली. या कार्यक्रमासाठी शाळेचे प्राचार्य श्री सय्यद रियाज सर यांनी अध्यक्षस्थान भूषविले. प्रमुख अतिथी म्हणून प्रभारी पर्यवेक्षक मोहम्मद सलमान sir, Shri Hamid Khan sir, Shri S. L. Rajput sir, Shri Shaikh Jalis Azhar sir, Shri P. P. Sapkal sir आणि श्री ए. एस. कड सर हे होते. याप्रसंगी मौलाना अबुल कलाम यांच्या जीवनावर शाळेतील विद्यार्थिनींनी त्यांच्या भाषणातून भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद आणि त्यांचे शैक्षणिक विचार याविषयी आपले विचार व्यक्त केले. तसेच प्रमुख वक्ते शिक्षक हमीद खान सर, अनिल काड सर, मोहम्मद सलमान सर यांनी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि प्रबोधनात्मक कार्य आणि त्यांचे भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील योगदान याबाबत सखोल माहिती दिली. प्राचार्य सय्यद रियाज सर यांनी अध्यक्षीय भाषणातून शिक्षण दिनाचे महत्त्व आणि भारताचे पहिले शिक्षणमंत्री भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील योगदान याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. तसेच मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याकडून आपण सर्वांनी सुद्धा प्रेरणा घेऊन उच्च विद्या विभूषित व्हावे आणि समाजाच्या उपयोगी पडावे व शिक्षण समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवावे असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या समारोपपूर्वी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्य व त्यांचे भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील योगदान विषयावर प्रश्नमंजुषा घेण्यात येऊन विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन श्री सय्यद अनीस सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली.